नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी तुमचा मित्र दीपेश मिठबावकर तुमचं malvani junction या यूट्यूब चॅनलवर परत एकदा स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे माझ्या आजोळी, कारण माझी आजी तिकडे एकटीच असते गावी. तर आम्ही आता इथं राहायला आलो आहे. साधारण आता आम्ही दीड महिना तरी इथं आहोत. मग तिला आता इथे आणायला चाललो आहोत, मी, पप्पा, आई आणि विहान. तर सध्या तर मी मळ्यातून जात आहे आणि मळ्यातून मी त्यांना घेऊ शकत नाही गाडीमध्ये, कारण मेरी वगैरे असतात, गाडी लागते खाली. तर ते लोक आतमधून येत आहेत. मी तुम्हाला पुढचं दाखवतो मळ्यातून कसं जायचं आहे ते, कारण त्यांना का नाही घेतलं ते. मळ्यामध्ये कशा ह्या मेरी असतात, त्याच्यामुळे गाडी त्यांवर अटकते, जे मध्येच लागते किंवा कधी कधी अटकते पण जर गाडीमध्ये लोड असेल तर. त्यामुळे इथून जेवढं जमेल तेवढी हलकी गाडी आणि जरा जास्त ग्राउंड क्लिअरन्स असलेली गाडी. तर आपल्या गाडीला जास्त ग्राउंड क्लिअरन्स नाही, त्यामुळे एकदम सावधानीने गाडी चालवावी लागते. आमच्या वाडीच्या बाहेर पार्किंगसाठी जागा आहे आमची गाडीची, पण आम्ही तिथे लावत नाही, म्हणजे सध्या तर लावत नाही. आता घर घराची इथे पार्किंग आहे, घराची इथे जागा पण आहे, तिथपर्यंत गाडी पण येते. मग आता गाडी घरापर्यंतच आणली, पण पावसाळ्यामध्ये काही आणता येत नाही, कारण हा पूर्ण शेतीचा मळा आहे. इथे पावसामध्ये पूर्ण शेती असते. सो आता सुकला आहे मळा म्हणून आपण इथे गाडी घेऊन येऊ शकलो, नाहीतर आपण इकडे गाडी आणू शकत नाही. मग बाहेरच लावावी लागते वाडीच्या पार्किंगला गाडी. तर आजीच्या इथे जायचं. आता आजीचं माझं गाव असं आहे, म्हणजे माझं आजोळ असं आहे की तुम्हाला सर्वांना देवाक काळजी हे गाणं माहितीच असेल, सगळ्यांनी ऐकूनच आहात. त्या गाण्याची जी शूटिंग झालेली आहे बऱ्यापैकी ती माझ्या आजोळी झालेली आहे, म्हणजे वायंगणी. तर आपण तिकडे जाऊ आता. तुम्हाला मी एक दोन तिथले जे सीन आहेत त्या गाण्यामध्ये जे वा ते मी तुम्हाला दाखवेनच. मित्रांनो, तुम्हाला समोर दिसतच असेल विहान येतोय, <laughs> हात दाखवतोय. पप्पा आई जे येत आहेत तो आमचा मेन वाडीत यायचा रस्ता. ते पार्किंगला जागा आहे, पण आता घर झालंय तर म्हटलं घरासमोर एकदा पार्किंग केलेली जरा बरी वाटते ना गाडी.
कलंबर गेल्यावर आंबे होते ना रे.
तो आंबट ते आम
<clears throat> मित्रांनो, आम्ही आता वाडीतून बाहेर निघत आहोत.
कबीरनगर बोल.
कबीरनगर, मिठबाव कबीरनगरमधून बाहेर निघत आहोत. तुम्हाला आता दिसेलच आमचा आठवडी बाजार पण इथे भरतो बुधवार आणि शनिवार. सध्या मार्केटचं काम चालू आहे म्हणून बाजार दुसरीकडे भरतो.
सध्या मार्केट
तर ही बघा, ही पूर्ण बाजाराची जागा. इथे आता गाळा पद्धतीमध्ये बाजार भरण्यासाठी गाळे उभारणार आहेत. तर हे काम पण लवकरच होईल, पण तात्पुरते आता सध्या बाजार आमचा इथे न बसता दुसरीकडे बसतो. ती जागा मी तुम्हाला दाखवतोच.
हा का इथे
ही आमची बाजारपेठ बॅक साईडला पण गेली थोडी, आणि हा सरळ असा जातो आता malvanला.
इकडेच बाजार भरतो ना.
इथे उजव्या साईडला बाजार भरतो. तर मित्रांनो, आपण पोचतो आहोत आता वायंगणी टिट्यावर. इथून सरळ आपल्याला राईट मारायचं आहे.
हे माझा आजोळ मग
इथून सरळ आपल्याला एंडिंगपर्यंत जायचं आहे. चार किलोमीटर चार किलोमीटर अंतर आहे. असाच रस्ता आहे, पण इथून बस वगैरे ये जा असते भरपूर. तर माझ्या आजोळी एकदम समुद्र पण आहे ना, तो एकदम जवळ आहे. म्हणजे तुम्ही चालत पंधरा ते वीस मिनिटामध्ये पोहोचू शकता.
मग कसं
तर मित्रांनो, आपण आलो आहोत माझ्या आजोळी. झाली आहे वाडी आजोळची माझ्या. तर तुम्हाला समोर थांबल्यावरच दिसेल देवाक काळजी या गाण्यातली विहीर. ती बघा, ही समोरची,
मळा इकडं
ह्या विहिरीसमोर ती शूटिंग झालेली आहे. समोर रस्ता गेला तो अगदी समुद्र किनाऱ्यावर, तिथून तो तोंडवळीला.
तोंडवळी तोंडवळी
तर मित्रांनो, त्या मूवीमधला मी अजून एक तुम्हाला सीन दाखवतो, जे शेवटला तिथे शेतजमीन बॅकग्राऊंडला दिसते आणि ते एका ब्रिजवर बसलेले दिसतात ते इथे
ढग कुठे आहे, ढग?
तो हा सीन आहे. समोरची ही नारळाची झाडं
पप्पा ते बघ
आणि हा ब्रिजच्या बाजूचा कट्टा.
लोटस. ए पप्पा, तो बघ ढग तिथे आहे. तो बघ दिसला, तो बघ.
हा रे, तर मी इथे गाडी पार्क करतो आणि तुम्हाला नंतर दाखवतो बाहेरचा नजारा. इथून वरती माझ्या आजीचं घर आहे, जे पाठीमागे वरच्या साईडला आहे. आता आजी आणि आई आणि पप्पा येत आहेत. या साईडला ही नदी आहे. नदी म्हणजे एका साईडला ही नदी आहे आणि एका साईडला हा मळा आहे, म्हणजे नदी कम मळा आहे. आणि या बाजूला आपली ग्रे उभी आहे आणि ग्रेमध्ये विहान बसला आहे गाडीमध्ये. विहानला विचार, विहान कुठे आलाय? विहान कुठे आलायस तू?
वायंगणीला.
कुठे?
वायंगणीला.
वायंगणीला कोण आहे?
पप्पा, अप्पा, मी, तू आणि अम्मा.
पण वायंगणीला कोण राहतं?
आहे.
आई राहते.
हा.
<laughs> तर विहान सांगतो आई राहते वायंगणीला. तर मित्रांनो, आईला मी घेतला आहे सोबत, आई पप्पा घेऊन आलेत, खाली होते. तर मी शूटिंग केली नाही तेव्हा, कारण गाडी पण न्यायची होती पुढे. तर ही बघा आमची आई, आईची आई गावी एकटीच असते, थोडी तब्येत पण ठीक नव्हती. बोललो आता आम्ही आहोत तर सोबत चल. आणि आता ती तिथे राहून आमच्यासोबत मग पावसाळ्यात मुंबईलाच असते. मग तिला मुंबईला घेऊन जाऊ आम्ही. मग ती पावसाळा झाल्यावर परत गावी येते आणि एकटीच असते गावी, कारण तिला मुंबईला पण चैन पडत नाही आणि गावी घर आहे तिचं. सो आता जास्त ओळख आपण घरी गेल्यावर तुमच्या जेव्हा घराच्या व्हिडिओमध्ये जेव्हा फॅमिलीशी ओळख करून देईन तेव्हा आम्ही करेनच. तोपर्यंत आता परत त्यांना घरी सोडून, आईला आणि आजीला घरी सोडून परत आम्हाला पप्पांच्या फ्रेंडकडे जायचं आहे, पण आंबे पार्सल घ्यायचे, कारण पप्पा उद्या मुंबईला निघणार आहेत, तर त्यांना ऑफिसमध्ये स्टाफला आंबे द्यायचे आहेत. मित्रांनो, आम्ही घरी आलो आहोत. आई आणि आजी अगोदरच आली होती. पप्पा, आम्ही आणि विहान गेलो होतो पप्पांच्या फ्रेंडकडे. तर आम्ही दोन पेट्या आंबे घेतले पप्पांच्या फ्रेंड्सना द्यायला आणि मुंबईला बहिणीला वगैरे. आणि त्या मित्रांनी अजून थोडेफार आंबे आजला इथे पण खायला आम्ही घेतले. तर हे बघा ते आंबे आई सॉर्ट आउट करते. हम्म.
या आंबे सगळ्यांनी.
आणि त्या बाजूला दिसतोय तो विहानचा पिगी बँक असते सगळ्यांची, तर विहानचा पिगी जार होता. तरी बघा विहानचे एवढे पैसे जमा झाले, त्यांनीच इथे लावून ठेवलेत सगळे. तेवढे त्याच्या पिगी जार मध्ये पैसे जमा झालेले. तर आता थोडंसं रिलॅक्स करणार, थोडंसं बसणार, कारण अं, कालची पण थोडी थकावट आहे. तर आजीला आणलंय, तर आजी इथेच, तर आजी आमच्यासोबतच राहणार. तर भेटूया आता एका पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. हा मी इथेच थांबवतोय. आजचं डेलीचं दिवसाचं एवढंच होतं, थोडंफार आहेत छोटी मोठी कामं आहेत, ती जरा करतो पटापट. आता आपण भेटू डायरेक्ट पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी नेहमी आनंदात राहा, मजेत राहा आणि काळजी घ्या. भेटू पुन्हा एकदा.